नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सुरज चव्हाणच्या गावामध्ये, म्हणजे मोडवे गावामध्ये आलेलो आहोत आपण. तर आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. तर मामा काय सांगतात, सुरज चव्हाणने आज ट्रॉफी घेतलेली आहे.
होय, खूपच आनंद पूर्ण गावाला झाला आहे आमच्या. मी अगदी लहानपणापासून सूरजला पाहिलेला आहे, त्याचा जन्म झाल्यापासून.
बर.
पण हा याला अचानक इतकी बुद्धी ही कुणी दिली ह्याचंच मला आश्चर्य वाटते. आणि हा इतक्या टॉपला कसा गेला तर ह्या मरीमातेचाच आशीर्वाद हे असं मला वाटते. आणि हा एवढा आनंद आहे की तो कशात म्हणजे व्यक्त करावा हा समजत नाही.
सूरज सूरज चव्हाणच्या बिग बॉस मध्ये गेल्यानंतर ना काय बदल झालेले आहेत का?
बदल झालेला आहे, बराच बदल झाला आहे. की एवढा म्हणजे त्याला टॉप म्हणजे बोलता येत नव्हतं, एवढं समजत नव्हतं, पण आता इतका बोलतोय की हा दुसरा झाला कोणकीच होणार.
सुरज चव्हाण बिग बॉस मध्ये गेल्यानंतर ना मरेमातेचं खूप नाव त्यानं, म्हणजे मरेमाता असेल, जेजुरीचा खंडोबा असेल, महादेव शंकर असतील, तर गणपती बाप्पा असतील, तर मरेमातेचं त्यांना एवढं उच्चार मागचं कारण काय?
गणपती बाप्पा. याचं कारण मी नव्वद सालापासून इथंही बाळा, तर मी त्याला सा लहानपणापासून पाहतोय.
बर.
त्याला ह्या देवीचा एवढा छंद होता का तो इथं बसायचा, त्यानंतर मोबाईलवर गाणी वगैरे टिकटॉक करायचा, तो मुली यायच्या, मला जरा भीती भ्यायचा तो, आणि तो इकडे जाऊन ते व्हिडिओ शूटिंग करायचा तो तुझं त्याचं. तर मी म्हणलं काय हा प्रकार आहे, काय मला काय त्यातलं माहीत नव्हतं. परंतु सतत देवीपाशी सतत सारखं त्याला ते देवीचंच नाद, देवीचाच छंद होता.
बरं, तर बिग बॉस चालू असताना सूरज चव्हाण
नाही.
आपण बघू शकताय आपल्यासोबत मरे मातेचे पुजारी आहेत.
पुजारी.
तर काय सांगाल मामा, सूरज चव्हाण ही ट्रॉफी आज जिंकलेली आहे.
चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि तो गरिबीतनं लांबवर गेला आणि मी त्याला सारखा इथं द त्याला मला काय नाव येत नव्हतं त्याचं, मी त्याला दादा म्हणून हाका मारायचो आणि त्याला म्हणायचो सारखा तुझ्या पोटात दादा कोंडके जिवंतपणी मेल्याला तुझ्या पोटाला आलाय, तू लांबवर जाशील, असं मी त्याला सारखा हाका मारायचो. अशा हिशोबाने त्याची मी बोलायचो त्याला. त्याच्यानंतर त्याचं चालायचं इकडून तिकडून आपल्या नटनट्या यायच्या, त्याची शूटिंग घ्यायची, काय इकडे तिकडे करायची, फसवायची काय लोक त्याला, काय म्हणजे भोळा आहे तो, भोळा असल्यामुळे त्याची ती परिस्थिती परत ते पोरांनी इथं काहीतरी केलं कोपऱ्याव आणि ती पाठवल्यानंतर त्याला लोक न्यायला आली इथं आणि घेऊन जाऊन ते चांगल्या तऱ्हेने वर गेला. आणि मरीमाताचा मोठा आशीर्वाद आहे त्याला, त्याच्यामुळं तो ट्रॉफी जिंकला.
तर तुम्ही म्हणला आता तो दादा कोंडके पोटाला आलाय, तर दोन हजार चोवीसचा दादा कोंडके वाटतोय का तुम्हाला?
तसा वाटतोय ना, तसं त्याचं थोडकं रूप वाटतं ना, तसं लांबनं बघितलं तसाच दिसतोय तो, आहे का नाही? त्याच्यामध्ये बी कोण दिग्दर्शक होता, म्हणला तुझ्या पोटाला दादा कोणती आलाय काय रे त्याच्यामध्ये, असं म्हणले. बा अजून काय बोलायचंय जरा आता हे.
आणि मरीआईच्या कृपेने सुरज चव्हाण ट्रॉफी जिंकलेला आहे, तरी त्याला पुढच्या वाटचालीस मंडळातर्फे आणि सगळ्या गावातर्फे, महाराष्ट्रातर्फे पुढील वाटचालीस शुभेच्छा.
बोल मोडव्याच्या मर्यायचं शंभर शंभर गणपती बाप्पा एकच वादा.
तर आता आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्याच आहेत. तर सुरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा. असंच पुढं आनंददायी अं, आयुष्य लाभो हीच मरीमाता चरणी प्रार्थना.